एका मातेला आपल्या एकुलत्या एक मुलाला खांदा देण्याची वेळ यावी यापेक्षा दुर्दैव काय असू शकते. घरात एकच कर्ता पुरुष आणि त्याची हत्या झाली. मग आता त्याला अग्नी कोण देणार आणि त्याचे पाणी कोण पकडणार असा प्रश्न खामगाव येथील नागरिकांना पडला होता. मात्र मोठ्या हिमतीने आणि जड अंतकरणाने सुवर्णा भुजबळ या माऊलीने आपल्या एकुलत्या एक मुलाच्या चितेला अग्नी दिला. हे दृश्य पाहून अंत्यविधीसाठी आलेल्या लोकांना आपले अश्रू अनावर झाले. काल daund तालुक्यातील खामगाव येथे suraj bhujbal याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. सूरज हा त्याच्या परिवारातील एकुलता एक कर्ता पुरुष होता. सूरज लहान असताना त्याचे वडील वारले. त्यामुळे त्याची आई सुवर्णा भुजबळ यांनीच त्याचा आणि त्याच्या बहिणीचा मोठ्या कष्टात दिवस काढून सांभाळ केला. मुलगा हाताला आला, त्यामुळे गेल्या दोन महिन्यांपूर्वी त्याचे लग्न केले. आता कुठेतरी चांगले दिवस येतील आणि आपल्याला सुख मिळेल या आशेत असणाऱ्या या माऊलीचा उरला सुरला संसार मात्र काल उद्ध्वस्त झाला. घरात आता कोणीच पुरुष उरला नसल्याने या माऊलीने आपल्या मुलाच्या अंत्यविधीचे पाणी धरले आणि चितेलाही अग्नी दिला. हे दृश्य पाहून अंत्यविधीला आलेल्या प्रत्येकाला गहिवरून आले. कालपर्यंत एक सुखी समाधानी असलेलं कुटुंब आज मात्र पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आहे. ज्या हातांनी सूरजच्या मुलांना खेळवायचे होते, त्यांचा लाड करायचा होता, त्याच हातांना आज मात्र सूरजच्या चितेला अग्नी द्यावा लागला आहे. सूरजची निर्घृण हत्या करणाऱ्या अमित बहिरट आणि त्याचा भाऊ समीर बहिरट यांना कठोर शिक्षा व्हावी अशी अपेक्षा भुजबळ कुटुंब आणि गावकरी करत आहेत. sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.